किरण बर्डे तालुका कोरफ कोरफळे तालुका बार्शी या शेतकऱ्याचं एका अज्ञात इस्माने तणनाशक फवारून त्याची द्राक्षबागेचं अत्यंत जास्त प्रमाणात नुकसान केलं आहे सदरबाबत आज रोजी कृषी अधिकारी यांनी पंचनामा केलेला आहे त्याच्यामध्ये जवळपास दहा बार ते बारा लाखाचं नुकसान दाखवलेलं आहे त्या अनुषंगानं पंचनामा प्राप्त करून गुन्हा दाखल करून घेत आहोत आणि जो कोणी आहे त्याला जास्तीत जास्त कडक शासन करण्याचा प्रयत्न करतो याच्यामध्ये नेमकं हे कुणी केलेलं आहे याचा तपास अद्यापर्यंत लागलेला आहे का नाही तपास राही नेसत राव काय करावं न्याय द्या का आम्हाला न्याय द्या त्याला करून तुम्ही आर वर्ष आमच्या जीवाला असा ध्वा आहे पोटवर शेतात आम्ही राहायचं गेलो की नजर आपण करतोय गावाजवळ आमचं शेत आहे घरी जावं का राहण्यात राहावं आम्ही तीन मालच काय करायचं याला जागाव माझ्या पराला आमच्या कुटुंबाला दुआ काय त्याच्यापासून बघा एवढच माझी विनंती आहे बघा पोलीस स्टेशनला न्याय द्या आम्हाला न्याय द्या गाववाले चार वर्ष झालं आम्ही बाग घ्यायचे तर केली त्या असं करतय नजर राखून व आम्ही काय केलं कुणाचं आमची दुश्मनी नाही वैर नाही पण हे का करताय ते आम्हाला न्याय द्या त्याचा तुम्ही हो का अनिता किरण बर्डे एक एकर आमची बाग आहे दरक्षाची गावाजवळ शिती आमची व चार वर्ष झाला आमचा औषध फवारून जाती बघा तात्काळ का न्याय करावा आम्हाला का मदत करावी आम्हाला त्यांच्यापासून कुटुंबाला धोका आहे बघा आम्ही अन्न खाल्लं नाही दिवाळी मला नवराड्यात हव हो का शेतात बसल्या लाव आम्हाला काय असेल ते न्याय द्या बघा तुम्ही सांग एवढीच आमची कळकळीची विनंती आहे त्याला अटक करा तुम्ही आम्हाला त्याच्यापासून धोका आहे केस कराय गेल्या आठ वाजेपर्यंत मी शेताच बसले मला भीती वाटत होती व मी साहेब भीती वाटत होती आता आमच्या बागाला कर कराय तुम्ही आता बागे झालेले आहे आठ नऊ दिवसात आमची बाग खाक होऊन जाते आम्ही कर्जाचा डुंगूर करून कशी तरी उभा गेले होते बँकेचं कर्ज आहे लोकांचं कर्ज आहे आमच्यावर आम्ही काय करायचं औषध पिऊन मराव कधी औषध ठेवून घ्या पवारा ठेवून गेला म्हणून पुरावा सापड लाव इतक्या वर्षी आम्ही गरीब आम्हाला न्याय द्या तुम्ही आम्हाला न्याय द्या धरून त्याला अटक करा तुम्ही आम्हाला त्याच्यापासून <laughs> कोरपड्यातल्या तमाम शेतकऱ्यांना मी या ठिकाणी आव्हान आणि विनंती करतोय की बाबांनो असली पापी वृत्ती जर गावात कुणी असेल तर त्याला कुणी पाठीशी घालू नका मी स्वतः सुद्धा बागायदार होतो मला माहिती आहे की द्राक्षाचं पीक आणताना एकरी किती खर्च येतोय आणि आज सलग चौथं वर्ष जर असेल हा पापी माणूस असं रात्री जर कार्यक्रम करत असेल तर कोरपाळ्यातल्या सगळ्या शेतकऱ्यांनी जगायचं कसं हे संकट आज जसं बर्डे कुटुंबावर आलंय तसं गावातल्या प्रत्येक शेतकऱ्यावरती येणारं लक्षात असू द्या त्यामुळे या गावातल्या प्रत्येक शेतकऱ्यानं द्राक्ष बाग असेल बोर बाग असेल कुठली जी असतील पिकं की ज्याच्यावरती आपली उपजीविका आहे लाख लाख दीड दीड लाख रुपये एक रिक खर्च येतोय साध्या साध्या पिकाला आणि अडीच लाख रुपये एका एकराला खर्च येतोय आज माझ्या माहितीप्रमाणे या ठिकाणी तेरा चौदा पंधरा टन माल निघाला असता काही लोकांना माल पडले नाहीत पण ह्यांच्या कष्टातनं या ठिकाणी माल पडला आहे तरी सुद्धा एका रात्रीत वीस तारखेला एका पापी माणसाने अज्ञातिस्मानं या ठिकाणी बाग फवारली आज आमची ताई या ठिकाणी रडत होती शेतकऱ्यांना आपण बघितलंय की मला शासनाला अजून पुन्हा एकदा मी विनंती करतोय आपण जर संबंधित गुन्ह्याची दखल घेतली नाही तर हे प्रकरण कृषी मंत्री मुख्यमंत्री गृहमंत्री मंत्रालयामध्ये जाऊन संबंधित कुटुंब आत्मधन करण्याच्या तयारीत आहे याची दखल बार्शी पोलीस स्टेशनचे आय साहेब सन्मान्य एस पी साहेब सन्मान्य कलेक्टर साहेब यांनी घ्यावी आणि ज्या संकटाला शेतकरी तोंड देतोय सरकार तुम्ही आम्हाला जगू जगवण्याचा प्रयत्न करतात तरी आम्ही जगू शकत नाही एवढ्या हाल करून ज्या शेतकऱ्यांनी बागा फुलवल्यात त्या शेतकऱ्याच्या बागा जर अशा रात्री घेऊन काय बाकी माणसं फुटेज मागेल तर आम्हाला मिळालं नाही आणि सर्वात दुर्दैवाची गोष्ट ऑपरेटर आमच्या ग्रामपंचायत मध्ये आम्ही सीसीटीव्ही बसवलेले आहेत परंतु आरोपी कुठल्या रस्त्यानं आळाला पाहण्यासाठी आम्ही ग्रामपंचायतला फुटेज मागितले स्वतः शंभून त्या ठिकाणी फुटेज मागितला तरी सुद्धा ग्रामपंचायतनं फुटेज दिलेला नाही याच्यासारखा ना करतेपणा जगात कुठंच नाही डिलीट होऊ शकतो या ठिकाणी ग्रामपंचायतच्या अधिकाऱ्यांना सूचना देण्यात यावी की त्यांनी जे जे फुटेज रस्त्याचे सगळे संकलन करून ठेवते एकही फुटेज डिलीट होता कामा नाही कारण येणाऱ्या तपासामध्ये ते फुटेज अतिशय महत्वाचे आहेत सरकारला पुन्हा एकदा विनंती आहे शेतकऱ्यांना सुद्धा विनंती आहे बाबांनो तुम्ही एक राहावं लागेल हा माणूस आज बर्डेनच्या शेतात घुसलाय उद्या कुणाच्याही शेतात घुसेल चोवीस तास माणूस जागा राहत नसतो देवाच्या भर देवाच्या भरोश्यावर शेती जर आपण सोडली तर काही खरं नसतंय त्याच्यामुळे सरकारनंच आपल्याला आता न्याय द्यावा लागेल